महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा.
हत्येचा मास्टरमाइंड आणि मुख्य आरोपीला तात्काळ शोधून कठोर कारवाई करण्याची मागणी. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील खोपोली शहरातील राहतवाडे साईबाबा नगर परिसरात सामाजिक कार्यकर्ते तसेच शिंदे शिवसेनेच्या नगरसेविका मानसी काळोखे यांचे पती आणि शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक मंगेश काळोखे यांची दिवसाढवळ्या धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली. या घटनेनंतर नातेवाईक, मित्रपरिवार आणि कार्यकर्त्यांनी आरोपींच्या तात्काळ अटकेच्या मागणीसाठी आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मृतक मंगेश काळोखे यांच्या पत्नी म्युनिसिपल वर्कर मानसी काळोखे यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. या अमानुष हत्येचा मास्टरमाइंड आणि मुख्य आरोपीला शोधून कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच या प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावा आणि तात्काळ न्याय मिळावा अशी मागणी मानसी काळोखे आणि त्यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
एक
अजून माझ्या पप्पांना न्याय का नाही भेटला? सगळे आरोपी, अर्धे आरोपी फरार आहेत, अजून ते मोकाट फिरतायत. न्याय कधी भेटेल? आज बारा दिवस झाले. माझ्या पप्पांच्या आरोप्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. एवढं निर्घृणपणे मारले त्यांना.
उपमुख्यमंत्री साहेब वगैरे इथं आले होते, काय सांगितलं होतं आणि तशा पद्धतीनं कारवाई पुढे गेली का? काय समाधानी आहात का तुम्ही?
ते म्हणाले आपण लवकरात लवकर फास्टॅग मोका लावू म्हणून, पण अजून काहीच नाही झालेलं आहे. एक म्हणजे बापाची एक मुलीला सोडायला शाळेत जाऊ नाही शकत काय, तर तुम्ही आया तरी असं काय?
त्यांची चुकी काय होती? त्यांनी गावासाठी सगळं केलं, घरात कमी आणि गावासाठी जास्त, हीच त्यांची चुकी होती का?
त्याच्यापुढे राजकीय नेते पण उभे राहायला डगमगतील का, आपण पडलो तर आपल्याला, आपण आलो तर आपल्याला कोणीतरी मारतील म्हणून. हा त्यांच्या मनात पण द्वेष राहील का आपण निवडून नाही आला पाहिजे, आम्ही निवडून आलो तर आमचे हा प्रकार घडलाय.
ठीक आहे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.